uddhav thackeray हेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील. खासदार संजय राऊत एका बाजूला हा अजेंडा सेट करतायत. ठाकरे हेच मुख्यमंत्री पदाचे कसे योग्य दावेदार आहेत हे ठसवून देत आहेत. त्याचवेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांचा वेगळाच सूर आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले एक मानतात, balasaheb thorat हे राऊतांचं म्हणणं टोलावून लावतात. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण न्यूट्रल मत मांडतात, त्यावर sharad pawar हे दुजोरा देतात. एरवी चव्हाणांशी 10% सुद्धा न पटणारे पवार या मुद्द्यावर मात्र चव्हाणांशी 100% सहमत होतात. या सगळ्यावरून एकच दिसून येतं की लोकसभेनंतर अंगावर मूठभर जास्त मांस चढलेले महाविकास आघाडीचे नेते आपल्याच पक्षाचा कसा मुख्यमंत्री होईल यासाठी प्रयत्न करतायत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीत कसे खटके उडत आहेत पाहूयात सविस्तर. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील याचा महाविकास आघाडीचा रोज नवा फॉर्म्युला बाहेर येतोय. त्या पक्षांच्या नेत्यांकडूनही वेगवेगळे फॉर्म्युले सांगितले जात आहेत. पण जागा वाटप निश्चित नसताना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण यावरून तिन्ही पक्षांमध्ये खडाजंगी सुरू झाली. संजय राऊत यांनी सर्वात आधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण याचा उच्चार करत हा वाद निर्माण केलाय. uddhav thackeray हेच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असतील असं संजय राऊत म्हणत आहेत. ते पत्रकार परिषद, जाहीर सभांमध्ये तसंच म्हणत आहेत. या विधानावर काँग्रेसकडून थेट उत्तर दिली जात आहे. नाना पटोले यांनी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस हाच सर्वात मोठा पक्ष ठरलाय, त्यामुळे विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच मोठा पक्ष ठरेल असंही नाना सांगत आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasaheb thorat यांनी संजय राऊतांची मागणी टोलावून लावली आहे. संजय राऊत काय म्हणतात आणि आमचे कार्यकर्ते काय म्हणतात याला काहीच अर्थ नाहीये. ज्यावेळी तिन्ही पक्षाचे नेते एकत्र बसतील त्यावेळी त्यावर निर्णय होईल. काँग्रेसकडे चेहरे पण आहेत आणि ताकदही आहे, ही वस्तुस्थिती राऊतांनी स्वीकारली पाहिजे असंही थोरात म्हणाले. त्यावर शांत बसतील ते संजय राऊत काय? ते म्हणाले, नाना पटोले यांची अडचण समजू शकतो, सर्वांची बाजू समजू शकतो, पटोले आमचे मित्रच आहेत. नाना पटोले यांच्या मनात एखाद्या व्यक्तीचं नाव असेल तर त्यांनी सांगावं, पण आम्ही राज्यातील 11 कोटी लोकांच्या मनात कोणता चेहरा आहे त्याबद्दल बोलत आहोत, मलाही बोलण्याचा अधिकार आहे असंही संजय राऊतांनी जाहीर केलंय. त्यातच आगामी विधानसभा निवडणुकीत ज्या पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून येतील त्याच पक्षाचा नेता मुख्यमंत्री होईल असं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलंय. त्यावर sharad pawar यांनी पृथ्वीराज चव्हाणांचे वक्तव्य दुर्लक्षित करण्यासारखं नाहीये याची कबुली देत एक प्रकारे त्यांच्या मताला दुजोराच दिलाय.
एरवी पवार महाराष्ट्रातल्या कुठल्याही प्रादेशिक पातळीवरच्या नेत्याच्या अडचणीच्या ठरणाऱ्या वक्तव्याकडं एकतर दुर्लक्ष तरी करतात किंवा खिल्ली उडवून मोकळे होतात. राज ठाकरे असोत, नाना पटोले असोत, भाजपमधील प्रादेशिक नेते असोत किंवा अगदी उद्धव ठाकरेही असोत, अनेक वक्तव्यांना पवार जुमानत नाहीत. पण पृथ्वीराज चव्हाण यांच्या बाबतीत अनेक कारणांवरून विसंवाद असतानाही पवारांनी तसं केलं नाही, किंबहुना तसं करू शकले नाहीत. कारण पृथ्वीराज चव्हाण हे केवळ काँग्रेसमधले प्रादेशिक पातळीवरचे नेते नाहीत, तर ते केंद्रानं महाराष्ट्रात पाठवलेले नेते आहेत. सोनिया गांधींचे विश्वासू आहेत. त्यांचा शब्द राहुल गांधी, पक्षप्रमुख मल्लिकार्जुन खरगेही मानतात. त्यामुळे चव्हाण यांचं मत किती महत्त्वाचं आहे हे पवारही जाणतात. आता मुद्दा राहतो तो मग sharad pawar आणि uddhav thackeray सहजासहजी डाव सोडून देतील का? काँग्रेससाठी maharashtra हे अतिमहत्त्वाचं राज्य आहे. त्यामुळे maharashtra पुन्हा आपल्या ताब्यात कसा येईल हे काँग्रेसच्या डोक्यात असणार आहे. लोकसभेच्या कामगिरीच्या जोरावर जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेऊन निवडून आणण्याचा आणि मुख्यमंत्रीपदावर दावा ठोकण्याचं उद्दिष्ट काँग्रेसचं असणार आहे. मात्र sharad pawar आणि uddhav thackeray हे असा अगदी सहजासहजी डाव सोडून देतील का? त्यामुळं जागा वाटपामध्येच मोठा संघर्ष होऊ शकतो. त्यानंतरही जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी तिन्ही पक्ष एकमेकांची कामं करतील का? उमेदवारी न दिल्यास अपक्ष उमेदवार देऊन पाडापाडीचं राजकारण होऊ शकतं का? आणि याचा फायदा महायुतीला होणार का? हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं हा वाद सामोपचारानं मिटवावा लागणारच आहे. तर मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतला मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याचा वाद मिटणार की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.